नमस्कार. आज आपण जरा रसायनशास्त्राच्या खोलात जाऊया.
हो, नक्कीच.
आपल्याकडे काही माहिती आहे, त्या आधारे द्रव्याचं मोजमाप आणि रासायनिक बदलांमागचे काही महत्त्वाचे नियम समजून घेऊ.
बरोबर.
म्हणजे रासायनिक संयोग, अणू आणि ती मोल संकल्पना, त्यावर बोलूया.
हो, ही सुरुवात झाली साधारण अठराव्या एकोणीसाव्या शतकात. तेव्हा शास्त्रज्ञांनी फक्त बघून अनुमान काढण्याऐवजी मोजमाप करायला सुरुवात केली, अगदी अचूक.
अच्छा.
आणि ह्याच मोजमापांमधून मग काही मूलभूत नियम समोर आले.
रंजक वाटते. मग पहिला नियम कोणता होता ज्याने सगळं बदलायला लागलं?
तो होता, काय म्हणतात त्याला, हो, द्रव्य अक्षय्यतेचा नियम, law of conservation of matter.
अच्छा, लॅव्होझियेच आहे ना?
अगदी बरोबर. अँटवान लेव्होझिये, साधारण सतराशे पंच्याऐंशीच्या आसपास. त्यांनी प्रयोग करून हे दाखवलं की कोणतीही रासायनिक अभिक्रिया होते ना, तेव्हा पदार्थाचं जे एकूण वस्तुमान असतं ते बदलत नाही.
हम्म. म्हणजे जेवढं सुरुवातीला घेतलं तेवढं शेवटी मिळतं.
अगदी. अभिक्रियेत भाग घेणारे पदार्थ म्हणजे अभिकारक, त्यांचं एकूण वस्तुमान आणि अभिक्रियेतून तयार होणारे पदार्थ म्हणजे उत्पादित यांचं वस्तुमान सेम असतं.
अच्छा, म्हणजे काही वाया जात नाही किंवा नवीन तयार होत नाही, फक्त रूप बदलतं.
परफेक्ट. म्हणूनच आपण रासायनिक समीकरण बॅलन्स करतो दोन्ही बाजूला.
हो हो बरोबर. ठीक आहे, वस्तुमान तर कायम राहतं, पण पदार्थांच्या आतल्या रचनेचं काय? म्हणजे समजा पाणी घेतलं तर त्यातले घटक नेहमी एकाच प्रमाणात असतात का?
बरोबर विचारलेत. हाच दुसरा महत्वाचा नियम, स्थिर प्रमाणाचा नियम, लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन.
हा कोणी मांडला?
जे एल प्राउस्ट, साधारण सतराशे चौऱ्याण्णवमध्ये. त्यांनी सांगितलं की कुठलंही शुद्ध रासायनिक संयुग घेतलं तर त्यात जी मूलद्रव्य असतात त्यांचं वस्तुमान नेहमी एका ठरलेल्या प्रमाणातच असतं, मग ते संयोग कुठूनही मिळवा.
हम्म. उदाहरण घेऊया म्हणजे सोपं जाईल.
पाणी.
हो, पाण्याचं उत्तम उदाहरण आहे. एच टू ओ आपल्याला माहिती आहे?
हो, त्यात हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचं वस्तुमानाचं प्रमाण नेहमी एक पॉईंट आठ असतं.
नेहमी?
हो, म्हणजे कुठलंही पाणी घेतलं तरी, नदीचं घ्या, समुद्राचं घ्या, प्रयोगशाळेत बनवा, प्रमाण तेच, एक पॉईंट आठ.
हो. हम्म.
तसंच carbon dioxide, C O two, त्यात कार्बन आणि ऑक्सिजनचं प्रमाण तीन पॉईंट आठ ठरलेलं.
त्यात अच्छा.
म्हणजे पदार्थाची ओळखच त्या प्रमाणावरून ठरते एका अर्थी.
अगदी.
स्रोतात पण कॉपर ऑक्साईडचं उदाहरण दिले बघा.
हम्म.
दोन वेगळ्या पद्धतींनी मिळवलं तरी दोन्हीमध्ये कॉपर आणि ऑक्सिजनचं वस्तुमान तपासलं तर ते साधारण चार पॉईंट एक याच प्रमाणात मिळालं.
हो. कमाल आहे.
हे नियम तर मोठ्या स्तरावर खरे वाटतात, पण हे सगळं अगदी मुळाशी कसं घडतं?
हं.
म्हणजे अणूंच्या जगात अणू म्हणजे काय असतो नक्की?
हं. अणू.
हां, पदार्थाचा सगळ्यात लहान कण म्हणू शकतो आपण, जो रासायनिक अभिक्रियेत भाग घेतो.
हं.
त्याच्या मध्यभागी केंद्रकात धन प्रभारित प्रोटॉन आणि प्रभार नसलेले न्यूट्रॉन असतात.
आणि बाहेर?
आणि बाहेरच्या बाजूला ऋण प्रभारित इलेक्ट्रॉन त्या केंद्रकाभोवती फिरत असतात.
बापरे! आणि आकार किती लहान असतील हे?
खूपच लहान, आपण विचारही करू शकत नाही इतके. त्यांची त्रिज्या नॅनोमीटरमध्ये मोजतात. एक नॅनोमीटर म्हणजे एका मीटरचा अब्जावा भाग.
अरे देवा!
आणि हा आकार कशावर अवलंबून असतो? तर मुख्यत्वे इलेक्ट्रॉनच्या कक्षा किती आहेत यावर.
म्हणजे जास्त कक्षा तर मोठा अणू.
हो, जास्त कक्षा म्हणजे इलेक्ट्रॉन केंद्रकापासून जास्त लांब, म्हणून अणू मोठा. जसं पोटॅशियमचा अणू सोडियमपेक्षा मोठा असतो.
अच्छा.
पण एक गंमत आहे, जर बाहेरची कक्षा तीच असेल पण केंद्रकात प्रोटॉन जास्त असतील, तर ते प्रोटॉन बाहेरच्या इलेक्ट्रॉनना जास्त जोरात खेचतात आणि अणू उलट लहान होतो.
तर काय सांगताय? म्हणजे मॅग्नेशियमचा अणू सोडियमपेक्षा लहान, दोन्ही दुसऱ्या कक्षेत असूनही.
बरोबर, कारण मॅग्नेशियमच्या केंद्रकात जास्त प्रोटॉन आहेत.
हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि इतक्या लहान कणांचं वस्तुमान कसं मोजतात? ते तर अजूनच अवघड असणार.
हो ना, अणूचं जवळजवळ सगळं वस्तुमान त्याच्या केंद्रकातच असतं, प्रोटॉन आणि न्यूट्रॉनमुळे.
हम्म हम्म. सुरुवातीला त्यांचं नेमकं वस्तुमान मोजायला काही साधन नव्हतं. म्हणून मग सापेक्ष अणुवस्तुमान ही कल्पना आली, म्हणजे तुलना करायची.
कशाशी तुलना?
आधी हायड्रोजनला एक मानलं, मग नंतर जास्त अचूकतेसाठी कार्बन बारा अणूला बरोबर बारा मानलं गेलं आणि त्याच्या तुलनेत इतरांचं वस्तुमान ठरवलं गेलं.
अच्छा.
आता आपण एकीकृत अणुवस्तुमान एकक वापरतो, Unified Atomic Mass Unit, U किंवा डाल्टन म्हणतात त्याला.
आणि ते किती असतं साधारण?
एक यू म्हणजे खूपच कमी, साधारण एक पॉईंट सहासष्ट गुणिले दहाचा वजा सत्ताविसावा घात किलोग्रॅम.
बापरे. ठीक आहे. आता अभिक्रियेत हे अणुरेणू भाग घेतात, पण ते इतके लहान आणि इतक्या प्रचंड संख्येत असतात, त्यांना मोजणार कसं?
बर.
म्हणजे आपल्याला कसं कळणार किती अणू भाग घेतायत?
अगदी कळीचा मुद्दा आहे हा, कारण एक एक अणू मोजणं तर शक्यच नाहीये.
मग?
मग शास्त्रज्ञांनी एक युक्ती काढली, एक नवीन एकक तयार केलं, मोल.
मोल हे नाव ऐकलंय. हो, मोल म्हणजे पदार्थाची राशी मोजण्याचं एक एकक आहे. जसं आपण डझन म्हणतो बारा वस्तूंसाठी किंवा ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस वस्तू, तसं मोल, पण हे संख्येसाठी आहे.
हम्म. तसं मोल.
पदार्थाचं जे रेणू वस्तुमान असतं ना डाल्टनमध्ये यू, तेवढे ग्रॅम जर आपण तो पदार्थ घेतला तर त्याला एक मोल म्हणतात.
हम्म. उदाहरण देऊ शकता का?
नक्कीच. ऑक्सिजन वायू घेतला ओ टू, त्याचं रेणू वस्तुमान आहे बत्तीस यू.
हम्म. हो.
तर बत्तीस ग्रॅम ऑक्सिजन घेतला की झाला एक मोल ऑक्सिजन.
अच्छा, सोपं आहे की.
हो, तसंच पाणी एच टू ओ, रेणुवस्तुमान अठरा यू.
हं. म्हणजे अठरा ग्रॅम पाणी म्हणजे एक मोल पाणी.
अगदी बरोबर, अठरा ग्रॅम पाणी म्हणजे एक मोल पाणी.
वा, म्हणजे वस्तुमान मोजलं की कणांची संख्या कळल्यासारखं झालं. पण मग एका मोलमध्ये नेमके किती कण असतात, म्हणजे किती अणू किंवा रेणू, ही संख्या फिक्स असते का?
हो, ही संख्या एकदम निश्चित आहे आणि ती प्रचंड मोठी आहे.
किती?
तिला म्हणतात ॲव्होगॅड्रो अंक. इटालियन शास्त्रज्ञ अमेदिओ ॲव्होगॅड्रो यांच्या नावाने एन ए असं चिन्ह आहे त्याचं.
आणि किती आहे ती संख्या?
ती आहे six point zero two two गुणिले दहाचा तेवीसवा घात, six point zero two two गुणिले ten raise to twenty three.
अरे बापरे, सहा हजार बावीस आणि त्यावर वीस शून्य.
हो, म्हणजे कोणत्याही पदार्थाचा एक मोल घेतला की त्यात बरोबर six point zero two two गुणिले दहाचा तेवीसवा घात कण असतात, मग ते अणू असोत किंवा रेणू.
अविश्वसनीय. म्हणजे जसा एक डझन म्हणजे बारा, तसा एक मोल म्हणजे ही प्रचंड संख्या.
एक्झॅक्टली.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा की रासायनिक अभिक्रिया या वस्तुमान आणि प्रमाण यांच्या अगदी काटेकोर नियमांवर चालतात.
हो.
आणि मोल ही संकल्पना आपल्याला त्या अणुरेणूंच्या अदृश्य जगात पण मोजमाप करायला मदत करते. किल्ली आहे ही एक प्रकारची.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट सांगते.
सांगा ना.
आपण पाहिलं की एक मोल पाणी म्हणजे किती? फक्त अठरा ग्रॅम, अगदी थोडं.
हो.
पण त्या अठरा ग्रॅम पाण्यात पाण्याचे रेणू किती आहेत? Six point zero two two गुणिले दहाचा तेवीसवा घात. ही संख्या एवढी मोठी आहे की विचार करा, जगातला प्रत्येक माणूस समजा सेकंदाला एक रेणू या वेगाने मोजायला लागला, तरी सगळ्यांना मिळून ते अठरा ग्रॅम पाण्यातले रेणू मोजायला हजारो वर्ष लागतील.
हं. काय सांगताय?
हो, यावरून कल्पना येते की हे जे रासायनिक जग आहे ते किती विशाल आहे आणि किती शिस्तबद्ध पण आहे, नाही का?